नमस्कार मित्रांनो, मी राकेश विलास मोरे, राहणार अमरापूर, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. मी माझं क्षेत्र जवळजवळ मला वाटतं हे 1.5 एकर आहे आणि ऑर्डर कंपनीचं विराट हे वाण मी रोपं लावले. जवळजवळ मला वाटते ह्या एकरामध्ये, 1.5 एकरामध्ये 9,000 रोपं बसलीत माझी. तर एका रोपाला माझा एक अंदाज आहे स्वतःचा की एका रोपाला जवळजवळ 2 सेटिंग झाली रोपाची, जवळजवळ 3 किलोच्या वर ते जवळजवळ 6.5 किलो हे वजन आत्ता आहे. आणि कमीत कमी माझा एक अंदाज आहे की 1.5 एकरामध्ये एक नंबर माल 35 टन माझा माल निघेल. तसंच अजून काय रोपाचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे ही रोपं प्रतिकारशक्ती याची चांगली आहे रोपांची, कारण की आता 65 दिवस झाले तरी पण बघाल तुम्ही की अजून क्षेत्र म्हणजे हिरवगारच आहेत सगळं रोपं. आणि ऑर्डर कंपनी म्हणजे ऑर्डर सीड्स कंपनीचं मी अभिनंदन करतो की त्यांनी मला चांगलं मार्गदर्शन दिलं इथे येऊन स्वतःहून. हे वैशिष्ट्य म्हणजे व्यापाऱ्यांची मागणी भरपूर आहे याला आणि व्यापाऱ्यांची मागणी भरपूर असं माल काय मला वाटत नाही शिल्लक राहील, म्हणजे सगळी येईल ते सगळी व्यापारी मागते तेच मला, आम्हाला द्या, आम्हाला द्या.